आता जवळजवळ 10-12 वर्ष झाले, हे कशी जाग आली ते मला माहीत नाही. अचानक झोपेतून जागा झाल्यासारखं. तुमच्यासारख्या पक्षाने पार्ट्यांच्या धोतामध्ये वाटेल ते बोलायचं आणि वाटेल ते वागायचं असं नाही आहे. <laughs> माझ्यासमोर प्रश्न तोच आहे की एवढ्या वर्षानंतर कशी जाग आली ते मला कळलं नाही. हा, त्यांचे मी काही मंत्री घरी पाठवले पूर्वी, पण ते 12 वर्षापूर्वी. 12 वर्षानंतर आता जाग आली. एक तप गेलं झोपेचं आणि 12 वर्षानंतर बोलायला लागलं. हे शरद पवाराचं नातलग आहे ना पद्मासिंह पाटील, तर त्यांना मी ज्यावेळेला त्यांचे पुरावे काढले.